नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीचे या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. पोलीस भरती असेल, जिल्हा परिषद भरती असेल, महाराष्ट्रामधील सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी हे चालू घडामोडीचे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारा पहिला क्रिकेटपटू पुढीलपैकी कोण ठरला? बघा, I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारा पहिला क्रिकेटपटू पुढीलपैकी कोण ठरलेला आहे? तर बघा, युजवेंद्र चहल हा क्रिकेटपटू I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारा तो पहिला क्रिकेटपटू तो ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, क्रीडा क्षेत्रामधला प्रतिष्ठेचा मानला जाणारा लॉरियस या पुरस्कारासाठी खालीलपैकी कोणाची निवड झाली? लॉरियस या पुरस्कारासाठी खालीलपैकी कोणाची निवड ही झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, लॉरियस या पुरस्कारासाठी नोवाक जोकोविच या खेळाडूची निवड झालेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतामध्ये इंटरनेट ग्राहकांची संख्या खालीलपैकी किती कोटीवर पोहोचली? बघा, भारतामध्ये इंटरनेट ग्राहकांची संख्या खालीलपैकी किती कोटीवर पोहोचलेली आहे? बघा, भारतामध्ये इंटरनेट ग्राहकांची संख्या ही चौऱ्याण्णव कोटीवरती पोहोचलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्करी सराव केला? बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्करी सराव केलेला आहे? तर बघा, भारताने बघा फ्रान्स या देशाबरोबर गरुड नावाचा लष्करी सराव हा केलेला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पहिली आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य पर्यटन परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? बघा, पहिली आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य पर्यटन परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर नेपाळ या ठिकाणी ती प्रामुख्याने आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पहिल्या बहुउद्देशीय हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आले? बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पहिल्या बहुउद्देशीय हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये या प्रकल्पाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सध्या चर्चेत असलेलं रवांडा विधेयक खालीलपैकी कोणत्या देशाने पारित केले? बघा, रवांडा हे विधेयक खालीलपैकी कोणत्या देशाच्या संसदेने पारित केलेलं ते विधेयक आहे? विद्यार्थी मित्रांनो, रवांडा हे विधेयक ब्रिटनच्या संसदेने ते पारित केलेलं एक महत्त्वपूर्ण विधेयक आहे.
प्रश्न क्रमांक आठवा बघा, युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑपरेशन बघा युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑपरेशन होते बघा? तर ऑपरेशन गंगा हे बघा युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा हे ऑपरेशन होते. प्रश्न क्रमांक नववा बघा, येमेन या देशामधून भारतीयांना सुरक्षित परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑपरेशन बघा येमेन या देशामधून भारतीयांना सुरक्षित परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑपरेशन होते? तर ऑपरेशन राहत बघा तर ऑपरेशन राहत येमेन या देशामधून भारतीयांना परत आणण्यासाठी ते ऑपरेशन होते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, देशामध्ये म्युच्युअल फंडामध्ये गुंतव गुंतवणुकीमध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणते राज्य? देशामध्ये म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणारे अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणते राज्य हे ठरलेलं आहे? तर महाराष्ट्र राज्य देशामध्ये म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणारे ते पहिल्या क्रमांकाचं राज्य हे ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, फिफा वर्ल्ड कप दोन हजार चौतीसचं आयोजन खालीलपैकी कोणत्या देशामध्ये बघा फिफा वर्ल्ड कप दोन हजार चौतीसचं आयोजन खालीलपैकी कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? तर सौदी अरेबिया या देशामध्ये वर्ल्ड कपचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, देशाची पहिली अंडर वॉटर मेट्रोची सुरुवात खालीलपैकी कोणत्या शहरापासून झाली? बघा देशाची पहिली अंडर वॉटर मेट्रोची सुरुवात खालीलपैकी कोणत्या शहरापासून झालेली आहे? तर कोलकाता या शहरापासून देशाची पहिली अंडर वॉटर मेट्रोची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, बी एस एफची पहिली महिला स्नायपर पुढीलपैकी कोण बनल्या? बघा बी एस एफची पहिली महिला स्नायपर पुढीलपैकी कोण बनल्या? बी एस एफची पहिली महिला स्नायपर बघा सुमन कुमारी या बी एस एफच्या पहिल्या महिला स्नायपर ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, भारताचे यू पी आय स्वीकारणारा पहिला युरोपियन देश पुढीलपैकी कोणता? बघा भारताचे यू पी आय स्वीकारणारा पहिला युरोपियन देश पुढीलपैकी कोणता देश आहे? बघा भारताचे यू पी आय स्वीकारणारा युरोप पहिला युरोपियन देश म्हणजे फ्रान्स या देशाने भारताचे यू पी आय हे स्वीकारलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, ट्रॉफिकचे ऑडिट करणारे पहिले राज्य पुढीलपैकी कोणते? बघा ट्रॉफिकचे ऑडिट करणारे भारतामधले पहिले राज्य पुढीलपैकी कोणते राज्य हे ठरलेलं आहे? तर बिहार या राज्याने सर्वात पहिल्यांदा ट्रॉफिकचे ऑडिट हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, भारताच्या पहिल्या स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले? बघा भारताच्या पहिल्या स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले? बघा तर ओडिशा राज्यामध्ये पहिल्या स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, तिरंदाजी बघा विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या?
तर शांघाय या ठिकाणी या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी दोन हजार चोवीससाठी भारताचा कर्णधार पुढीलपैकी कोण आहे? तर रोहित शर्मा हा भारतासाठी टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारताचा तो कर्णधार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निवडणूक आयोगाने दोन हजार चोवीसमध्ये ब्रँड अँबॅसेडर म्हणून खालीलपैकी कोणाची निवड केली? बघा, निवडणूक आयोगाने सन दोन हजार चोवीसमध्ये ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवडही केलेली आहे? तर राजकुमार राजकुमार राव यांची ती ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्तीही केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शॉम्पेन जमातीच्या लोकांनी पहिल्यांदा मतदान केले तर ते पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये? बघा शॉम्पेन या जमातीच्या लोकांनी लोकांनी सर्वात पहिल्यांदा मतदान केले तर ते कोणत्या भागामध्ये राहतात? तर ग्रेट निकोबार बेट या भागामध्ये ते प्रामुख्याने राहतात. प्रश्न क्रमांक बावीस बघा, नुकत्याच I Q एअरच्या मते जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर पुढीलपैकी कोणते शहर हे ठरलेलं आहे? तर काठमांडू हे शहर जगामध्ये सर्वाधिक प्रदूषित शहर हे ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन दोन हजार चोवीसच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर युवराज सिंग यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, नुकतेच कोणत्या देशाने भारताकडून ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र खरेदी केली? बघा खालीलपैकी कोणत्या देशाने भारताकडून ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र ही खरेदी केलेली आहेत? तर फिलिपाईन्स या देशाने भारताकडून ब्रह्मोस सुपरसॉनिक खरेदी केलेली आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, सन दोन हजार चोवीसचे थॉमस कप बॅडमिंटनचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? बघा सन दोन हजार चोवीसचे थॉमस कप बॅडमिंटनचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकलेलं आहे? तर दोन हजार चोवीसचे थॉमस कप बॅडमिंटनचे विजेतेपद हे चीन या देशाने जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, I C C महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात? बघा I C C महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं आयोजन दोन हजार चोवीसचं वर्ल्ड कपचं आयोजन महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? तर बांगलादेशामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी नाडाने खालीलपैकी कोणत्या कुस्तीपटूला निलंबित केले? बघा नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी नाडाने खालीलपैकी कोणत्या कुस्तीपटूला निलंबित केलेलं आहे? तर बजरंग पुनिया या खेळाडूला नाडाने निलंबित केलेलं आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, जागतिक प्रेस इंडेक्स सन दोन हजार चोवीसमध्ये भारत खालीलपैकी कितव्या क्रमांकावर? जागतिक प्रेस इंडेक्स सन दोन हजार चोवीसमध्ये भारत खालीलपैकी कितव्या क्रमांकावर आहे? तर एकशे चोपन्न या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, व्लादिमीर पुतीन यांनी कितव्यांदा रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी शपथ घेतली? बघा, व्लादिमीर पुतीन यांनी कितव्यांदा रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी शपथ घेतली? तर त्यांनी पाचव्यांदा रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी ही शपथ घेतलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला यांना पुढीलपैकी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पद्मविभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, मेगास्टार चिरंजीवी यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? मेगास्टार चिरंजीवी यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, वर्गीस कोशी यांचे नुकतेच निधन झालेलं आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या खेळाशी वर्गीस कोशी हे पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर बुद्धिबळ या खेळाशी ते संबंधित होते. बघा पुढचा प्रश्न बघा, जागतिक सर्वात श्रीमंत शहराच्या यादीमध्ये सर्वात प्रथम क्रमांकात शहर पुढीलपैकी कोणते? जागतिक सर्वात श्रीमंत शहराच्या यादीमध्ये कोणते शहर हे प्रथम क्रमांकाचे शहर ठरलेलं आहे? तर न्यूयॉर्क हे शहर जागतिक शहराच्या यादीमध्ये सर्वात श्रीमंत शहर ते ठरलेलं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताची सर्वा भारताची सर्वाधिक निर्यात कोणत्या देशामध्ये झाली? बघा भारताची सर्वाधिक निर्यात खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झालेली आहे सध्या? तर यू ए ई या देशामध्ये भारताची सर्वात निर्यात ही झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्र संघाने खालीलपैकी कोणता दिवस जागतिक फुटबॉल दिन म्हणून साजरा करण्याची घोषणाही केली? बघा संयुक्त राष्ट्र संघाने खालीलपैकी कोणता दिवस हा फुटबॉल दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्याची घोषणा केली? तर पंचवीस मे ह्या दिवशी फुटबॉल दिन म्हणून घोषित करण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, फिल्मफेअर अवॉर्ड सन दोन हजार चोवीसचे सर्वोत्कृष्ट चित्रपट पुढीलपैकी कोणता?